अय भावा, WhatsAppला, Fecebookला, Instagramवर स्टोरी टाकून शेतकरी होत नसतंय की भावा, त्यासाठी असं पाण्यात बिण्यात काम करावं लागतंय. कसं एकदम ok madhi. नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आमच्याकडे पावसाने काय सकाळपासून पाऊस जोरा जोराने पडायचे काय थांबवलेच नव्हते, तरी पण 11 सव्वा 11च्या आसपास पावसाने थोडी माघारी घेऊन हा रिमझिम रिमझिम पाऊस चालू ठेवला. आमच्या मंडळीने आमच्या अगोदरच मळ्यामध्ये जाऊन कामाला सुरुवात करून दिली होती. रितेश आणि मी निवांत निघालो. आमचा हा मळा गावापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. वावरामध्ये जाण्यासाठी आपल्याला हा ओहळ पार करून जावा लागतो. पाऊस सकाळी एवढा जोरात पडून तरी पण पाहिजे तसा पूर काय आपल्या ओहळाला आला नव्हता. रितेश आणि मी वर चढलो, बघतो तर काय मंडळीने एक एक तांबडचे साऱ्यांच्या सुत्र्या कापून टाकल्या होत्या. म्हटलं रितेश सांगू चला आपण, रितेश म्हणे आपण काय कमी नाही, आपण एकदम जोरात हात लावू, मशीन लावू, हात मशीन गाबागप गाबागप कापूनच टाकू. मग काय घेतलं विळा, गाबागप गाबागप कापायला सुरुवात केली. मंडळीला वचडूनच टाकलं. कसं एकदम ok madhi. बाकी मंडळी पण पाहतच राहिली. tomato ची सुतळी कापणे हे आजचं आमचं काम होतं. इथे आम्ही उन्हाळी tomato केली होती. प्लॉट तर एक नंबर होता, तो कसा होता तुम्हाला पुढे दिसेलच. पाऊस काय अधूनमधून एक जोराने येतच होता. आम्ही पण काही कमी नाही, एक तासाच्या आत पाण्यात बिण्यात अर्ध्या प्लॉटची सुतळी कापून tomato ची बुडी उपटून टाकली होती. कसं ओके, एकदम ok madhi. त्या वावरा शेजारीच बैले उसकण्याचा आवाज येत होता. बघून येऊ येऊ वरती काय चालू आहे. रितेश आणि मी आलो वरती, बघतो तर त्यांची भात लावणी चालू होती. रितेश आणि मी लगेचच त्या काकांना, रितेशने लगेच त्या काकांना सांगितले की पाऊस चालू आहे, बैलांना पाणी पिणी पाजून घ्या, दमून गेले असते. त्यावेळेस आमच्या घरातली मंडळीने आवाज दिला की पाणी उघडलंय, पाटापाटा काम करून घ्या, पाऊस आला की तुम्ही सर्व झाडाखाली जाऊन बसते. मग काय डायरेक्ट आलो जोरात पळत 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 आपल्या आलो डायरेक्ट आपल्या tomato च्या सरीवरती. आमचं काय आहे, काम कमी भाषण जास्त चालू राहते. तसं आमचा रितेश हा काम आमच्यापेक्षा आणि सर्वापेक्षा जोरात करतो, पण त्याला त्याचं काम चालू असले की त्याला मध्येच कोणी काही सांगितले की की का लय राग येतो, का असंच कर तसंच कर. आपला हा खालचा 1.5 एकरचा प्लॉट आमच्या सर्व मंडळींनी अवघ्या 2 तासात 2 वाजेपर्यंत सुतळी कापून tomato ची बुडे उपटून एकदम फास्टमध्ये काम करून टाकले. त्यानंतर आलो वरती डायरेक्ट आपल्या वरच्या प्लॉटमध्ये. उन्हाळ्यामध्ये आपला प्लॉट कसा होता ते पुढे बघ. रितेशचं काम एकदम फास्टमध्ये असते, तो आमच्या पुढेच राहतो, ते तुम्ही पाहूच शकता. आम्ही हा प्लॉट 1 तासाच्या आत सुतळी कापून tomato ची बुडे उपटून काम करून टाकले. ते सर्व झाले. आमची मंडळी सांगतच होती 3च वाजले, आपल्या बांधाचे गवत कापून घ्या, परत उद्या परवा तणनाशक मारल्यावर काही कामच राहणार नाही. मग काय बाकी मंडळीने लगेच गवत कापायला सुरुवात केली. मी आणि बापू काकाने गवत व्हायला सुरुवात केली. पाऊस जोराचा आला की रस्ता नुसार सटमट सटमट होऊन जाते, धडपडाची कामं होऊन जाते. फार 4:30 4 वाजून गेले तरी आमची मंडळी काही थांबायला तयारच नव्हती. शेवटी पावसाने मनावर घेतले, आला जोराचा पाळा, दिली धावपळ करून. काय डायरेक्ट सर्वांनी गवताची भारी व्हायला सुरुवात करून दिली. मंडळी सांगतच होती की थोड्या करता पाऊस आला, कायचे काय गवत कापून झालं असतं.
गवत हे आपल्याला ओळाच्या त्या बाजूला न्यायचे होते. उन्हाळ्यात डायरेक्ट काही व्हायची गरज पडत नाही, डायरेक्ट आपल्या बांधावरती ट्रॅक्टर जातो, त्याच्यामुळे काय टेन्शन राहत नाही. आपले पुढे काका सांगतच होते, पाऊस लयच जोरात आला, काय अवघड करून दिलंय आपलं. पावसाळ्यात अशा गाळात आम्हाला गवत व्हावं लागतं, ते काय सोपं काम नाही बरं काय. तुम्हाला वाटत असेल सोपं आहे, काय ते काही लय अवघड आहे भाऊ. अजून दुसऱ्या मळ्यात गेलं तर लयच अवघड आहे. काका आणि काकू सांगतच होते की मोबाईल भिजून जाईल म्हणे.
वॉटरप्रूफ आहे आपला मोबाईल.
मी लगेच तर तिसने काय dialogue मारला, पैसे मोजून मोबाईल घेतले, पाणी तर सहन करावंच लागेल आणि सहनच करेल. लगेचच नितीन शेटने आवाज काढला की पाऊस जोरात आला ना, कळत नाही का, आवरा पटापटा. मग मग काय सर्व गवत ट्रॉलीमध्ये भरले. त्यानंतर लगेच सर्व मंडळीने पटापटा आवरून घेतली. काय उघडायचं नाव घेतच नव्हतं. मग काय बाकी मंडळी आली पायी पायी. म्हटलं आपण काय पायी पायी जाण्यापेक्षा ट्रॅक्टरवरतीच बसून यावं. नितीन शेटने काय पाऊस जोराचा होता म्हणून डायरेक्ट टॉपचा गेअर टाकला होता, काय जोरात मध्ये ट्रॅक्टर डायरेक्ट घरी घेऊन आला. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि लाईक करा.